शांत उभं राहा. बोला हो.
नमस्कार, मी प्रदीप डोईफोडे.
नमस्ते.
आज एसव्हि अॅग्रो प्रायव्हेट लिमिटेड इंदापूर या कंपनीचे आपण कोबी या पिकासाठी वापरलेले प्रोडक्ट शेतकऱ्यांना आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की आपण त्यांना आळवणीसाठी दिलेले औषध आहे जी SVK 59, SVK drip आणि SN 40 हे आपण त्यांना आळवणीसाठी दिले ते त्यातून त्यांना मिळालेले रिझल्ट आपण शेतकऱ्याकडून जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्ते.
हां.
रिझल्ट फार सुंदर आहेत. आम्ही काय दुसरं खत वगैरे ह्याला काय वापरलेलं नाही.
हां,
काय आणि
तुम्हाला जाणवतोय काय काय फरक त्यात?
चांगल्या पद्धतीची वाढ वगैरे झालेली आहे.
हां,
आणि दुसरं कीटकनाशक पण त्यांच्याच कंपनीत घेतलं होतं आम्ही, फायटर 11.
हे फायटर 11. ओके,
त्याच्यामुळे आळी वगैरे कुठलाच प्रादुर्भाव नाही.
बर.
अशा पद्धतीने चांगल्या पद्धतीचं पीक आहे.
आणि हे आज लावून एक महिना झालेला आहे. एक महिना लावण्याच्या त्याच्या वयानुसार त्या प्लॉटची ग्रोथ कशी आहे?
हो, एक महिना चांगल्या पद्धतीची ग्रोथ आहे त्याची, एक नंबरमध्ये आहे. त्याचं पानाच्या रुंदी रुंदी वगैरे चांगल्या पद्धतीची आहे पानाची.
ओके,
हां, त्याच्यामुळे काय चांगल्याच पद्धतीचं आहे रिपोर्ट.
आपण एक कीटकनाशक वापरलं आता एक दोन दिवसापूर्वी, त्याच्यातून तुमच्या त्या आळीचा प्रादुर्भाव कमी झाला का?
हो हो हो, आळी साधारण जाणवत होती फर्स्ट स्टेजला, म्हणजे दिसत होतं, पण फायटर 11 त्याच्यामुळं काय आळीचा पूर्ण नायनाट झालेला आहे.
हां हां, चालेल. अजून तुम्हाला ह्यात प्रॉडक्ट वापरल्यानंतर स्वतःचं म्हणजे मत काय वाटतं याबद्दल?
अहो, रिझल्ट चांगले येते, बाकीचं काय आहे राव, दुसऱ्या कंपनीसारखं कुठलं हे नाही ते नाही, औषध दुकानदार सांगतात, पण तसं ह्यांचं वापरून पण रिझल्ट आहे ते. दुसरं सगळे.
ओके, तुम्ही एक महिन्याच्यात म्हणजे तुमचं हे जे फॉर्मेशन तयार झालेलं आहे जे तुम्ही घेणार आहे त्याचं, आणि ह्याच्यात आलेली काळोखी म्हणा किंवा पानाची ब्रॉडनेस हा पूर्णपणे वाढलेला आहे.
हो हो हो, चांगल्या पद्धतीचं, चांगल्या पद्धतीचा
आणि नवीन तुम्ही मागणं जे ही लावलेलं चार लाईनी, ह्याला तुम्हाला काय म्हणजे जाणवलं?
फ्लावर फ्लावर लावला. ह्याला अहो काय ते आळवणी फक्त त्याला मिळाले, ती ग्रीपच त्यानं घेतली, बाकीचं काय याला दुसरं खत वगैरे वापरलं नाही किंवा काय नाही अजूनपर्यंत.
हां, होय का? बर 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 बर,
चांगल्या पद्धतीचं अशा तऱ्हेनं म्हणजे प्रॉडक्ट चांगलं कार्य करते.
चालेल चालेल, ओके, धन्यवाद.
ओके, धन्यवाद.